प्रकट दिनाप्रीत्यर्थ श्री भगवंत उत्सव पूजन प्रीत्यर्थ भूमिपूजनंच करिष्ये। भूमिपूजन वरुण देवता गणपती देवता पूजनंच करिष्ये। ओम गणानां गणपते हवामहे कवि कवीनां श्रीमन्महां तन्मा आसनार्थ्यक्षतं समर्पयामि। आव्हानार्थ्यक्षतं समर नमस्कारं करोमि। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा। सिद्धिविनायक देवता नमस्कारं करोमि। दोन चमचे पाणी घालायचे। सिद्धिविनायक पयोपाद्यं समर्पयामि। हस्तार्घ्यं समर्पयामि। आचमन्यं समर्पयामि। स्नान्यं समर्पयामि। पंचामृतस्नानं समर्पयामि। पयोदधिकृत पंचामृतस्नानं पंचामृत पाणी घालायचं। शुद्धोदकस्नानं समर्पयामि। ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्। सिद्धिविनायक देवता सुप्रतिष्ठितमस्तु। श्रीखंडं चंदनं गंधाढ्यं सौभाग्यनानं हर्यादि कुंकुमं समर्पयामि। नानापरद्रव्याणं समर्पयामि। ऋतुकालद्रव पुष्पं रक्तपुष्पं समर्पयामि। सर्वालंकारचाक्षतं समर्पयामि। स्थापित धूपदीपं समर्पयामि। माल्यादीनि सुगंधीनि मया तने धूपं समर्पयामि। साजन्मया धूपानंदंष्टा खाद्य नैवेद्यं शर्करा खाद्य नैवेद्यं समर्पयामि। पाणी। ओम प्राणाय स्वाहा अपानमन स्वाहा मध्य ओम प्राणाय स्वाहा अपानमन स्वाहा। मुखप्रक्षालनं समर्पयामि। हस्तप्रक्षालनं समर्पयामि। करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि। फुगे फलतांबूल सुवर्ण पुष्प दक्षिण नमस्कारं करोमि। कलशाराधन कलशस्य मुखे विष्णुरुद्रे समस्ता मूलपक्षो सागर सप्त ऋग्वेद यजुर्वेदो सामता गंगे समस्ता अदृश्य कारका गंगे च गोदावरी करू। श्री वरुण देवतांना हाताला हात लावा। वरुण देवतांना तिकडे वरुण देवतांना गंधाक्षत पुष्पं समर्पयामि। नमस्कारं करोमि। पंचजन्य तन्नो शंखो प्रचोदयात्। शंख स्मरामि। नमस्कारं करोमि। घंटानादिन कुर्याति वाजवायचे। आगमातु देवता गमनातु राक्षसा घंटारव श्री भूमिदेवताभ्यो नमः नमस्कारं करोमि।
सर्वे समतं भूमिवर्धं समतं अनंतं सस्तात्रियत्तन्नम वसुंधरा इति वृष्टं नमस्कारं करोमि. पाणी सोडायचं. शुद्धोदक स्नानं शुद्धोदक स्नानं पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानंतर शुद्धोदक स्नानं समर्पयामि. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. नानाप्रद्रव्याणं समर्पयामि. ऋतुकालद्रव पुष्पं समर्पयामि. नमस्कारं करोमि. माल्याधीनि सुगंधीनि मया धूपं साजन्मया धूपानं दीपनं खाद्य नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा अपानमन स्वाहा. मध्यपणे ओम प्राणाय स्वाहा अपानमन स्वाहा. मुखप्रक्षालं समर्पयामि. हस्तप्रक्षालं समर्परोत वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. फुगे फल तांबूल सुवर्ण पुष्प दक्षिणा नमस्कारं करोमि. अरे कुठे हार आणलाय ना? कुठे ठेवला? नारळ पण आधी स्टेजला हे करून आले, हार घालून मग नारळ फोडतो. हां, स्टेजवर थोडं पाणी शिंपडून हार घाला, हळद कुंकू लावून, मग नारळ फोडू. आहे का नाही? उभा राहा. थोडं थोडं पाणी शिंपडा स्टेज.
तिकडून सारखा बटन तुम्ही दिसता.
अपवित्र श्री तुम्ही देवता शुद्धोदक स्नानं शुद्धोदक स्नानं गंधाक्षर पुष्पं समर्पयामि. हळद कुंकू आहे. हळद कुंकू.
नमस्कार करोमि. सगळ्यांना गंध लावायला. आरती करून घेऊ आता. आरती करा.
होय, देव सगळे नारळ सगळे हाती फोडले.
नारळ फोडून आरती करून घ्या. आरती फोडून करायची का आधी?
आधी आरती.
आरती करून घेऊ.
आधी आरती.
नारळ कुंकू लावतो. नारिकेल फलं समर्पयामि. अथ महामंगल नीरांजन दीपं दर्शयामि. हा. नाही, नाही, बोलत नाही. एकदा वाती पेटली की नाही. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. भूमंडळ बार्शी सुक्षेत्र महा, मूर्ती श्री भगवंत प्रत्यक्ष पहा. सोहम पद्मतीर्थ निश्चय हा, भवभयहारी मोक्ष देतो स्वामी हा. जय देव जय देव जय जय कुलदिशा, अंबरीश वरदा सदा मंगल जगदीशा. जय देव जय देव. सत्यपुरी परमात्मा तू तेजवराशी, षड ऐश्वर संपन्न सत्ता तुझ पाशी. स्वात्मस्वके निश्चय निज निश्चय काशी, आदिमालिनी माझी या तुमच्या दासी. जय देव जय देव जय जय कुलदिशा, अंबरीश वरदा सदा मंगल जगदीशा. जय देव जय देव. दशावतार माला कंठे मिरवेशी, शासन पावन करशील तो भक्तासाठी. त्या परिमंगल माझे उजळो अविनाशी, सद्भावे शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय जय कुलदिशा, अंबरीश वरदा सदा मंगल जगदीशा. जय देव जय देव. कर्पूरगणं करुणावतारं संसारसारं भुजेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. कर्पूर महामंगल नीरांजन दीपं समर्पयामि. नारळ फोडून घ्या आता. इथे खाली ठेवलेले आहे. नारळ घ्या.
माग त्या फरशीवरच पडू द्या की. नाही, नाही, दिसत नाही.
थोडं मागं
अंधार पडतोय.
कुठं कुठं पत्रकारांना घुसवतात. आता काय भगवान देवस्थान.
अंबरीश वरदा श्री
हे राहू दे, राहू दे, हा.
मागे घ्या.
पलीकडे घ्या जरा, हा.
दिसत नाही.
हा. हो.
हा.
दादा, अंबरीश वरदा श्री भगवान की जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
शंकर.
पाडवा.
उभा पडला की सचिन.
आमचे दिवस पहिल्यापासून.
गोळे.
चला चला चला.
भैया.
हा, तिकडेच करायचं, तिकडे. तिथं आता स्टॉप करा, आता ही स्टॉप करू.
स्टॉप कशी मधलं.
चला राजभाई.
चला घ्या की हं? घ्या पावली त्यांना.
बालाजी मंडळवाले आप्पा, चला हो, चला दादा.
इथं करायचं का?
हो, इथं थांबा तुम्ही. इथं इथं.
फक्त कुणी आत कोण पडू नका.
या इकडे.
असं असं या, असं अजून अजून आपण इकडे या, त्या साईडला या.
ते गुच्छ बघू दे.
पाय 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 मी ठेवा.
पाय मला आलेलाच माहित नाही.
एक मिनिट इकडे. आज या ठिकाणी या वर्षीच्या आपल्या श्री भगवंताच्या महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या स्टेजचं पूजन आणि त्याचबरोबर या वर्षीच्या कार्यक्रमाची पत्रिका, त्याचं प्रकाशन असा संयुक्त कार्यक्रम आपण या ठिकाणी आज आमचे मार्गदर्शक, या महोत्सवाचे मार्गदर्शक, तालुक्याचे आमदार आदरणीय राजभाऊ राऊत साहेब यांच्या शुभ हस्ते आणि देवस्थानचे अध्यक्ष बोडूक दादा, त्याचबरोबर आमच्या महोत्सव समितीचे अध्यक्ष सुभाष लोढा आणि त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष आसिफभाई तांबोळी, सगळे सन्माननीय सदस्य, देवस्थानचे सगळे सदस्य, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी त्याचा शुभारंभ होतोय. तेव्हा या कार्यक्रमासाठी आवर्जून आदरणीय भाऊ उपस्थित राहिले, त्याबद्दल सुभाष लोढा यांनी त्यांना या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करावं अशी त्यांना विनंती आहे. त्याचबरोबर देवस्थानचे अध्यक्ष श्रीयुत बुडुक दादा उपस्थित, त्यांचा सत्कार
अरे सत्काराची गरज नाही.
आमचे सन्मान्य उपाध्यक्ष महोत्सव समितीचे आसिफभाईंनी करावा अशी त्यांना विनंती आहे. अजून कोणाला?
मठपतीचा वाढदिवस आहे.
पत्रकार संदीप मठपती, या या या.
यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संदीपच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
झालं कोणाला? यानंतर भाऊंच्या हस्ते आणि सगळ्या मान्यवरांच्या हस्ते.
मुन्नाचा काल झालाय.
या मुन्ना मामा, या.
सांगा, जावा मग. जावा रियाज भाई.
हो, रियाज भाई.
द्या 30 द्या. राहू द्या बुके ती तसंच. आप्पा दे भाऊकड.
हो, जावा रियाज भाई. रियाज भाईचं एक आहे.
हे आता भाऊंच्या हस्ते प्रकाशनाचं केलं जातं.
एक एक काढून दे.
द्या की गणेश सर. भैया इकडे या की पुढे तुम्ही.
या, दोघा दोघा. संतोष पुढे ये, संतोष पुढे ये. संतोष इकडे या.
Bipin Sachdev musical night शुक्रवार मर्डरवाले खून करू नये. शोर.
दिसतंय ना पोस्टर?
फोटो घेतला.
चेहरा कधी दिसेल असं ठेवा.
मागे जरा.
एकदा ऐकू.
येत नाही गाडीवर.
आज या ठिकाणी सालाबाद प्रमाणे याही वर्षी आपल्या सर्वांचं आराध्य दैवत ग्रामदैवत श्री भगवंतांच्या महोत्सवाच्या निमित्तानं दरवर्षी आपण या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित करतो आणि 7 दिवस जवळपास हा सप्ताह आपण या ठिकाणी करत असताना याही वर्षी अत्यंत थाटामाटामध्ये हा भगवान महोत्सव आपण साजरा करतोय. आणि हा महोत्सव साजरा करत असताना सर्व भगवान भक्तांनी यामध्ये हिरिरीनं भाग घ्यावा अशी या ठिकाणी सुरुवातीला मी संपूर्ण
भगवान भक्तांना नम्रतेची विनंती करतो. बार्शी तालुका, त्याचबरोबर आसपासचा मराठवाडा, त्याचबरोबर भगवंताला मानणारा सर्व महाराष्ट्रातील, देशातील सर्व भक्तगण, या भक्तांनी या महोत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि महोत्सवाची शोभा वाढवावी अशी विनंती मी भगवान महोत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी अध्यक्ष सुभाष शेठ लोढा, त्याचबरोबर भगवान देवस्थानचे अध्यक्ष आदरणीय बुडुकदादा, सर्व त्यांचे ट्रस्टी, भगवान महोत्सव समितीचे अध्यक्ष सुभाष शेठ लोढा, उपाध्यक्ष आशिबाई रावसाहेब, सर्व या भगवान महोत्सव समितीतील सर्व सदस्य आणि पूर्ण वेळ योगदान देणारे सर्वच मंडळी, तुम्ही सर्व पत्रकार बांधव पण आपल्या ग्रामदैवताची फार मोठी सेवा करताय आणि सर्वांनीच हा महोत्सव सुंदर करण्याकरता सर्वांचा सहभाग असणं आवश्यक आहे. जे वर्गणीदार आहेत, दरवर्षी वर्गणी ज्यांच्या वर्गणीवरती हा महोत्सव साजरा होतो, अशा बार्शीतील सर्व भगवान भक्तांनी या ठिकाणी महोत्सव समितीला सहकार्य करावं अशी या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. दरवर्षीप्रमाणे महोत्सव साजरा करत असताना भगवंताच्या आशीर्वाद काहीच कमी पडत नाही. दरवर्षी काही ना काही शिल्लक या ठिकाणी राहते, निधी राहतो. बार्शी नगरपालिकेच्या वतीनं पण 10 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. आज आणखीनही आमचे काही सहकारी मित्र, आम्ही स्वतः असेल, सगळेजण मिळून कुठलाही निधी या ठिकाणी कमी पडणार नाही. मग व्यक्तिगतरित्या आम्ही असेल किंवा आमचे सगळे सहकारी बांधव असेल, कुठलीही त्रुटी राहणार नाही, कमतरता कुठली भासणार नाही. दरवर्षी भगवंतांनी मी बघा सांगितल्याप्रमाणे एवढा जवळपास आता गेल्या संपूर्ण 5 वर्ष झाला आपण हा महोत्सव करत असताना जवळपास आता जवळपास एक 10-12 लाख रुपये आणखीन बँकेमध्ये शिल्लकच राहिलेले. अशा रीतीनं तो काही निधी आणि आणखीन लागणारा निधी सर्वांनी द्यावा. या ठिकाणी देवस्थानला पण मी विनंती करणार आहे दादांना सर्वांच्या वतीनं, दादा एक अशी एक ठोस तरतूद आता देवस्थानकडनं पण करून ठेवावी की जेणेकरून कधीच हा महोत्सव, मित्रांनो मी एवढं सांगतो की राजकारण काल होतं, आज आहे, उद्या असेल असं नाही दादा. म्हणून माझी नम्रतेची विनंती, मी तर अखंड माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत भगवंताचा सेवक म्हणून काम करेन, परंतु ही जी आपण आता पायंडा पाहिलेला आहे ते सर्वांनीच या ठिकाणी बार्शीकरांना सहभाग घ्यावा. कारण आपल्या सगळ्याला बार्शीकरांना माहित आहे की भगवंत तीर्थक्षेत्र म्हणून पण आपण या ठिकाणी मान्यता घेतलेली आहे. आज आपल्याला राज्य शासनाकडनं जवळपास 300 कोटीच्या आसपास निधी या ठिकाणी प्राप्त होणार आहे आणि संपूर्ण शहराचं सगळं रूप बदलणार आहे. आपण मागं मी सांगत होतो की भक्तनिवास, त्या भक्तनिवासाला पण आपण 9 कोटीचा निधी आणलेला आहे. आचारसंहिता झाली की तेही काम चालू होणार आहे.
त्याचबरोबर आणखीनही भक्त निवास होणार आहेत की पंढरपुरा सारखं या ठिकाणी सर्व वारकरी बांधवांना राहण्याकरता, कारण आपण पाहतो की जाताना सगळ्या दिंड्या बार्शीतूनच जातात मराठवाड्यातल्या, येताना सुद्धा एकादश त्या ठिकाणी आणि द्वादश या ठिकाणी वारकऱ्याची अडचण होत असायची, मंदिरामध्ये जागा कमी पडत असायची. त्यामुळं आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये आपण भक्त निवास करतोय आणि विविध सगळ्या ज्या ज्या काही अडचणी आहेत ते सगळ्या दूर करून आपण तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून एवढं मोठं स्वरूप आज भगवंताच्या या ठिकाणी या नगरीमध्ये होत असताना याचं महत्त्व बार्शीकरांनी आणि खास करून व्यापारी बांधवांनी ओळखणं गरजेचं आहे. कारण ज्या शहराला तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त होतो, आता उदाहरणार्थ पंढरपूर असेल, तुळजापूर असेल, अक्कलकोट असेल, त्या शहराची त्या तालुक्याची फार मोठी भरभराटी होत असते आणि त्या ठिकाणी पर्यटनाच्या निमित्तानं किंवा देवदर्शनाच्या निमित्तानं अखंडपणानं गर्दी असते आणि गर्दी झाली की त्या शहराचं त्या तालुक्याचं अर्थकारण वाढतं आणि सगळ्यात महत्त्वाचं व्यापारी बांधवांना फार मोठा आशीर्वाद ह्याच्यातून मिळणार आहे. त्यामुळे त्यांनीही या ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो. आज या ठिकाणी या निमित्तानं दिनांक 14 पासून हा महोत्सव सुरू होतो. त्या ठिकाणी परमपूज्य सद्गुरू गुरुबाबा महाराज औशेकर यांचं चक्री भजन, या चक्री भजनाच्या माध्यमातून सायंकाळी 5 वाजल्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर 14 मे 7 वाजता या ठिकाणी सप्तरंगी महाराष्ट्र सांस्कृतिक संगीत दर्शन हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. बुधवारी 15 तारखेला या ठिकाणी बिपिन सचदेवा म्युझिकल नाईट हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. 16 मे रोजी या ठिकाणी नियम व अटी लागू हे मराठी नाटक या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर 17 मेला मर्डरवाले कुलकर्णी हा या ठिकाणी नाटक होणार आहे. त्याचबरोबर 18 मे रोजी जल्लोष सेलिब्रिटीचा हे नाटक होणार आहे. त्याचबरोबर 19 मेला जे आपल्या बार्शीतील सर्व अत्यंत हौशी कलाकार असतात, कलावंत आहेत, त्या कलावंताला आपण या ठिकाणी तालुक्यातले कलावंत म्हणून या ठिकाणी आपण त्यांना प्रोत्साहन देतो, तो त्यांचा सर्व कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर सोमवारी 20 मे 2024 रोजी दुपारी 12 ते 3 मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसाद चा मोठा कार्यक्रम मॉडेल हायस्कूल या ठिकाणी होणार आहे. जेवढीही मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत त्या सर्वांना महाप्रसाद या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर 4:30 ते 6 बोधले महाराजांच्या माध्यमातून आपण दिंडी जी सकाळी येत होतो ते प्रचंड ऊन आहे, उन्हाची तीव्रता पाहून आपण जरा हा कार्यक्रम दुपारून 4:30च्या पुढे आयोजित केलेला आहे. त्याही कार्यक्रमाला सर्वांनी हा एक 6 वाजता तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे संध्याकाळी, जेणेकरून दिवसाचं ऊन पाहता कुणाला तर अडचण येऊ नये म्हणून आपण तो निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर सकाळी पहाटे 4:30 ते 6 20 तारखेला बोधले महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आहे. त्याचबरोबर मंगळवार दिनांक 21 मे 2024 सायंकाळी 7 वाजता शोभेचे दारुकाम आताशबाजी या ठिकाणी भगवंत ग्राउंडवरती आपली होणार आहे. आणि हे जे स्पॉन्सर आहेत शिवशक्ती बँकेच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे हे फायनान्स किंवा सहकार्य त्यांचं असणार आहे. अशा रीतीनं हे सगळे 14 ते 21 तारखेपर्यंत अत्यंत देखणे असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहेत. तरी सर्व भक्तजनांनी बार्शी तालुका संपूर्ण देशातील भगवंताच्या भक्तांनी या कार्यक्रमामध्ये अत्यंत उत्साहामध्ये सहभागी व्हावं. या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून सगळे माझे पत्रकार बांधव आहेत, प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, आपल्या शेवटी देवाची प्रसिद्धी करणं किंवा देवाचं महत्त्व हे सर्व महत्त्व आपणही आज संपूर्ण देशभरामध्ये जगभरामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून जाते. हे त्या ठिकाणी फार मोठं आपल्याकडनं सहकार्य अपेक्षित आहे आणि आपण कराल, आपणही भगवंताचे भक्तच आहेत. कारण आपण पाहतोय की जे भगवंताचं मूळ स्थान आहे, जे दशावतार आहे की त्या दशावताराचं मूळ स्थान बार्शी आहे. जगाच्या पाठीवरती एकच मंदिर आहे. हे महत्त्व संपूर्ण जगभरामध्ये पसरावं या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी या ठिकाणी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना YouTube, electronic media, print media सर्वांना विनंती करतो. आणि हा कार्यक्रम सुंदर व्हावा याकरता मी भगवंताचे आशीर्वाद मागून माझे दोन शब्द संपवतो.
वर्षानुवर्ष हा भगवंत महोत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चालला आहे आणि हा लोकोत्सव होत चाललेला आहे. परंतु ज्या पद्धतीनं येरमाळा, तुळजापूर, अक्कलकोट किंवा पंढरपूरची यात्रा भरते तर त्या धर्तीवरती हा भगवंत महोत्सव आपल्याला करता येईल का आणि त्या संदर्भात काही आपल्याला नवीन उपाययोजना करता येतील का?
याकरता तुमचीच मदतीची फार मोठी अपेक्षा आहे मला. मी आता सांगितलं की जे मूळ भगवंताचा अवतार आहे, हे आपलं स्थान आहे, ते दशावताराच्या अगोदरच आहे. मूळ जे ब्रह्मा, विष्णू, महेश जे विष्णू आहेत ते मूळ या ठिकाणी प्रकट झालेले आहेत. त्यामुळेच आपण हा प्रकट दिन करतोय. आणि हे सगळं महत्व आपण सर्व प्रसिद्धीच्या माध्यमातून सर्वांसमोर आलं. निश्चितपणाने या ठिकाणी गर्दीचं स्वरूप तर आता झाले, आपण पाहताय की प्रचंड याकरता गर्दी असते. हा महोत्सव अधिकाधिक वाढत चाललेला आहे आणि आपल्याला तीर्थक्षेत्राचा दर्जा सुद्धा या गर्दीची संख्या पाहूनच या ठिकाणी मिळतोय. आणि आपल्याला पण माहिती असेल की आपण भगवंताची भक्ती करतो, सेवा करतो, त्यामुळे बार्शीमध्ये बदल पण घडत चाललेला आहे. आज बार्शीमध्ये शेतीच्या पाण्याचा विषय असेल, शहरातल्या पाण्याचा विषय असेल किंवा ज्या MIDCतनं कारखानदारी असेल किंवा व्यापार वाढीचा विषय असेल, शिक्षणाचं महत्व आहे, वैद्यकीय क्षेत्रातलं महत्व आहे, व्यापारपेठ मजबूत होताना दिसते. हे त्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय काही घडत नसतं. त्यांचा आशीर्वाद माझ्यासारख्या भक्ताला आहे, माझ्यासारखा भक्त या ठिकाणी त्यांच्या चरणी सेवा करतोय, तर सगळ्यांनीच करावी अशी माझी या ठिकाणी अपेक्षा. आपोआप गर्दी.
म्हणणं सुद्धा बरोबर आहे भाऊ, कारण कसं आम्ही आता 35 वर्ष सेवा करत सगळेजण. आधी भैया कसं होतं, आम्ही मंदिरात खूप इच्छा असायची, आम्ही मर्यादा होत्या, आम्ही मंदिरातच करायचं. राजा भाऊ आला, राजाश्रय मिळाला, राजा आला, त्यामुळे आता मोठा उत्सव आला. वाढता वाढता वाढत निश्चितच एक दिवस आपल्याला येरमाळ्यासारखं अक्कलकोटची जत्रा होईल अशी भगवंताला प्रार्थना आहे.
आणि त्याकरता तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची फार मोठी अपेक्षा.